येत्या 15 ते 20 दिवसात महाराष्ट्रात राजकीय भूकंप होण्याची शक्यता. शिवसेना आमदारांच्या अपात्रतेच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर काय परिणाम होईल असा अंदाज भाजपच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी व्यक्त केला आहे. आता मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. 15-20 दिवसात राजकीय भूकंप होईल. काँग्रेसचे अनेक आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा समावेश आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीसोबत असलेल्या जयंत पाटील यांचेही नाव पुढे आले आहे. या सर्वांनी मात्र या वृत्ताचे ठामपणे खंडन केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी 6 जानेवारीला नाशिकमध्ये पहिल्यांदा राजकीय भूकंप केला होता. दुसऱ्या दिवशी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुण्यातील पक्षाच्या बैठकीत असेच भाकीत केले. बावनकुळे म्हणाले होते की भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी इतर राजकीय पक्षांच्या आमदारांची लांब रांग आहे. सूत्रांनी सांगितले, असे अनेक लोक आहेत जे भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांमध्ये सामील होण्याची वाट पाहत आहेत. जर त्यांना लोकसभा किंवा विधानसभा निवडणूक लढवण्याचे तिकीट दिले जाईल. कोणीही पक्ष सोडणार असल्याची घोषणा करत नाही. त्यांनी निष्ठा बदलल्यानंतरच ते दुसऱ्या पक्षात सामील झाल्याची घोषणा करतात. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजप त्यांच्या कोणत्याही मित्रपक्षांना जागा देण्याची शक्यता नाही, जोपर्यंत ते पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला त्यांच्या उमेदवारीची जागा जिंकण्याची क्षमता पटवून देऊ शकत नाहीत. बावनकुळे यांनी यापूर्वी सांगितले होते की भाजपने 51% मतांसह 45 जागांचे लक्ष्य ठेवलं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा मतांचा वाटा 27.84% होता आणि त्यांचा पूर्वीचा मित्रपक्ष अविभाजित शिवसेनेचा 23.5% होता. अविभाजित NCPला 15.66% आणि काँग्रेसला 16.41% मते मिळाली.
शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.